आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार सर, मी साकिब सुलताना इंकेशा अली, पंचायत समिती धानोरा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत डाटा एंट्री या पदावर कार्यरत आहे. मी पंचायत समिती धानोरा येथे कार्यरत असताना अनेक वेळा मला असं निदर्शनास आलेलं आहे, घरी विद्यार्थी वरण भात किंवा काही मोजकेच भाज्या किंवा पालेभाज्या खातात, त्याच्यामुळे त्यांची कमतरता, स्नायूंची समस्या तसेच हाडांची कमकुवतपणा इत्यादी आजार आढळतात. त्यामुळे मला असं वाटते की जर विद्यार्थ्यांच्या आणि तसेच सर्व ॲडल्ट्सच्या सुद्धा आहारामध्ये जर कडधान्य व मिलेट्स याचा जर समावेश झाला तर त्यांना मुबलक प्रमाणात प्रोटीन्स, फायबर्स, कॅल्शियम, आयरन असे सर्व गुणधर्म असलेले पोषण आहार त्यांच्यामध्ये त्या आहारामध्ये समावले जातील व त्यांना ते जितके काही घटक आहेत ते मिळू शकतात.
झाला. Okay, thank you. छान प्रयत्न केलेला आहे. बघ, आपण पुन्हा एकदा इथं बघत आहे वेगळ्या डिशेस.
आज आम्ही ऑइल फ्री आणि कमी ऑइलमध्ये बनवलेले पदार्थ बनवलेले आहे. हे ऑइल फ्री सॅलेड आहे, चना चाट आहे, सॅलेड, मूंग चाट, मूंग सलाद, मटकीचं सलाद आहे आणि तसेच हे आहे भाकरी, मुठे, हे टोटली ऑइल फ्री आहे. तसेच हे बनवताना कोणत्याही प्रकारचं इंधन खर्च झालेलं नाही, जे आपण दैनंदिन वापर करताना खूप महत्त्वाचं आहे. हे आपण डेली यूजमध्ये बनवू शकतो. तसंच काला हे सर्वांचं आवडणारं पारंपरिक पदार्थ आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं इंधन नाही. तसेच हे सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या लायांपासून तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पौष्टिकता निर्माण केलेली आहे. हे आजचं मुख्य आम्ही बनवलेलं आहे मल्टीग्रेन खिचडा. याच्यामध्ये गहू, ज्वारी तसेच विविध कडधान्य टाकून व तसेच काही विद्यार्थ्यांना आवडणारे आपण मसाले टाकून टेस्टी आणि यमी असं आपण एक खाद्यपदार्थ तयार केलेला आहे.
झालं वेळ? झालं का? झालं? तुम्ही एक साईड करा ना कुठून तरी. काय नाही, काय नाही, बस झालं. तुमचं आहे का हे? व्हेरी गुड, व्हेरी गुड.
तसेच स्प्राऊट पुलाव, जे आपण शालेय पोषण आहार म्हणजेच प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत डेली आपण देऊ शकतो, दैनंदिन वापरामध्ये येऊ शकते अशा प्रकारचा पुलाव तयार केलेला आहे.
तुम्ही बोला ना मग 2 मिनिटं, एखादं मिनिट सांगा, बोला ना. असं हो ना इथं नाही, असं काय नाही, बोला इथं वा, इथं वा. पटकन तिच्याकडून माईक घेऊन बोला, इथं वा.
ज्वारीचे चकल्या आणि विविध प्रकारचे उसळ, तसेच आंबील, नाचणीची खीर, रव्याची खीर, ज्वारीची खीर आणि आपली आहे तांदळाची खीर, हे आज आम्ही तयार केलेली आहे.
हं? अरे बोल बोल बोला बोला ना, सांगा ना, सांगा.
हे मुख्यत्वे गुळापासून तयार केलेले आहे. त्याच्यामुळे साखरेमुळे जे काय म्हणते शुगरचे मधुमेहाचा जो कोणाला त्रास होतो ते लोकांना कमी प्रमाणात होईल आणि ते म्हणजे आनंदाने गोड पदार्थ खाऊ शकतात.
बरं, याच्यात साखर नाही आहे का मग?
साखर नाही याच्यामध्ये, फक्त गुळ वापरलेला आहे.
गोड वापरला
गुळ याच्यामुळे लाड म्हणजे कसं आमचं एक मोटो आहे, हर कोई रहेगा, हाँ.
हर कोई रहेगा स्वस्थ.
हाँ, हर कोई रहेगा स्वस्थ, देश भी होगा स्वस्थ.
<laughs> Thank you.
ओके, बढ़िया.
हा मॅम बोलतो म्हणतात त्या. एक मिनिट, एक मिनिट बोला, सांगा ना, बोलतो एक मिनिट बोला.
सना मॅडमनी धानोरा पंचायत समितीचा हा जो स्टॉल लागलेला आहे ह्याच्याबद्दल सांगितलेला आहे.
हा, बघा ना, बघा ना, बघा ना त्यांना चालू फ्रीच आहे.
मॅडमनी सगळंच एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. पर्टिक्युलर हे जो आहे भाकरी जी आहे ही मल्टीग्रेन्सनी भाकरी बनवलेली आहे. ही बीटरूटची भाकरी आहे, ही ज्वारी बाजरीची ज्वारीची आहे, ही नाचणीची आहे, ही तांदळाची आहे आणि ही बाजरीची. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी. आणि त्याच्यानंतर हा झुणका आहे, तो पण कडधान्य, तृणधान्य जे आहे आपण चण्याची डाळ, आमचे चणे लागलेले आहे ओरिजिनल चणे, तर त्या चण्यापासूनच हा झुणका आणि त्याच्यानंतर हा ठेचा जो आपला महाराष्ट्रीयन आणि सगळ्यांना आवडणारा आणि पौष्टिक महत्वाचं म्हणजे पोट भरून जो आपण आयटम देतो तो तर सगळं हे ह्या ह्याच्यातनं आणि लो याच्यानंतर ऑइल कमी आणि गॅस पण कमी, तर असं हे आमचं पदार्थ आहे.
मी काय म्हटलं, आपण आता म्हणालात की पौष्टिक आहार विशेष आपण तयार केलेला आहे, पण आता मला तुमचं लक्ष इकडे वेधायचं आहे की आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये पोषण आपण आहार देतोय, तर यामध्ये अशा काही डिशेस ठेवता येणार का आपल्या मुलांसाठी?
बाकी सगळे हे आहे ना सर, हे स्प्राउट पुलाव आहे.
पुलाव, सर. आपल्या मेनू मध्ये आहे, त्याच्यामुळे हे आपण शाळेमध्ये शिजवू शकतो आणि पंचायत समितीमधील काही शाळांमध्ये याचा उपयोग सुद्धा केला जातो.
आणि हा चाट आहे सर, जे आपल्या जिल्हा परिषदला जे काही पुरवलं जाते त्याच्यातनं हे चाट बनवलेलं आहे.
Okay, thank you.
Thank you sir.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.